नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मिक्स भाजी बनवतोय. आता आपल्याला नेहमी असं वाटतं की घरातील सगळ्यांनी सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, पण असं अजिबात होत नाही. आता जर समजा मटारची भाजी केली तर ती घरातील एकाला आवडते तर एकाला आवडत नाही असं होतं, पण सगळ्या भाज्या ह्या खाल्ल्याच पाहिजेत. तर त्यासाठी आज मी मिक्स भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. आता यामध्ये मटार, बटाटा, फ्लॉवर, टोमॅटो या भाज्या वापरून आपण ही मिक्स भाजी बनवतोय. तर ही मिक्स भाजी ना चवीला अतिशय जबरदस्त लागते आणि तुम्ही एकदा जर का बनवली ना तर तुम्ही नेहमी बनवाल आणि घरातील सगळेजण आवडीने ही भाजी खातील. तर चला ही मिक्स भाजी कशी बनवायची चला बघूयात.
इथं 2 वाट्या फ्लॉवर निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. तर ह्या भाज्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्यानंतर वाटण बनवण्यासाठी 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मुठभर सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि ह्याला मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. आणि आता हे वाटण व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग इथं आपलं वाटण परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात टोमॅटो. आणि आता हा टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो परतून घेतला की आता यामध्ये 1 चमचा साठवणीतलं तिखट घालूयात. म्हणजेच रोजच्या भाजीसाठी आपण जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. मिक्स करून घेऊयात आणि याला थोडंसं परतून घेऊयात. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात भाज्या.
मटार, फ्लॉवर आणि बटाटा. आता हे मिक्स करून परतून घेऊयात. हे असं व्यवस्थित मिक्स करून ह्याला परतून घ्यायचं. हे व्यवस्थित असं मिक्स करून परतून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी पाणी. पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि मध्यम आचेवर भाजी शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊयात. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर घालून एकदा व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाली मिक्स भाजी. सर्व करूयात.
तर इथं मिक्स भाजी बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीची मिक्स भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा ही मिक्स भाजी नक्की आवडेल. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.